santosh deshmukh यांच्या हत्येला जवळपास तीन महिने होत आले. या प्रकरणात सुरुवातीपासूनच धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर आरोप होत होते. तेव्हापासूनच धनंजय मुंडे यांच्यावर राजीनामा देण्यासाठी दबाव टाकण्यात जात होता. मात्र मुख्यमंत्री devendra fadnavis किंवा उपमुख्यमंत्री ajit pawar दोघांकडूनही राजीनाम्याबद्दल दोषी आढळले तर तो राजीनामा होईल किंवा घेण्यात येईल असं सांगण्यात होत होतं. मात्र अशातच santosh deshmukh यांची हत्या झाली तेव्हा नेमकं काय घडलं, त्यांना मारहाण कशी केली, त्यांचा छळ कसा केला याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. आणि त्यानंतर काय मग तीन मार्चच्या रात्री सूत्र हलली आणि धनंजय मुंडे यांनी मंगळवारी चार मार्चला सकाळी आपल्या सहकाऱ्यांमार्फत आपला राजीनामा devendra fadnavis सरकारकडे सोपवला. नेमकं त्या रात्री घडलं काय? नेमकं खरं सांगायचं तर त्यांचे स्वीय सहाय्यक, त्यांचे पी ए यांनी devendra fadnavisांकडे तो राजीनामा सोपवला होता. देवगिरी बंगल्यावर बैठका झाल्या होत्या. ajit pawar यांनी आधीच कान टोचले होते. अजित पवारांना आवडत नव्हतं की यांनी आता मंत्रिपदावर राहावं. devendra fadnavisांनी पहिल्याच दिवसापासून सांगितलं की तुम्ही निर्मळपणे राजीनामा देऊन द्या, पण तिथं ते मंजूर नव्हतं धनंजय मुंडेंना. धनंजय मुंडेंनी सांगितलं की मी यात कदापि दोषी नाहीये, यात माझा कोणताही धागा दोरा नाहीये, तर मी राजीनामा का देऊ? आणि त्यांनी तो राजीनामा दिला नाही. हा प्रश्न तसाच टांगता राहिला. मात्र आता थेटपणे एक शब्द काढण्यात आला मुख्यमंत्र्यांद्वारे की तुम्ही राजीनामा द्या, नाहीतर तुमची हकालपट्टी करण्यात येईल. आणि नंतर मात्र धनंजय मुंडेंना राजीनामा द्यावा लागला. त्यांनी बंगल्याच्या बाहेर येत असताना मीडियासमोर माझं तोंड बंद आहे, तोंडावर मी झिप केलेली आहे, तोंडावर मी कुलूप लावलंय असा इशारा केला. यावरून समजतं की धनंजय मुंडेंवर किती मोठा दबाव होता. धनंजय मुंडेंचं ह्या पुढचं राजकीय राजकारण अंधारात जाऊ शकतं, एवढं मोठं प्रकरण आहे. santosh deshmukh यांना न्याय मिळावा असा अवघं महाराष्ट्र जो आहे तो वाट बघतोय. मात्र आता बघूया त्या केसचा अंतिम निकाल कसा लागतोय तो.